तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या घराजवळ लावलेलं आहे आपण गावरान वांग. तुम्ही पाहू शकता गावरान वांग कसे लावले आहे. आपल्याकडे जागा हा घराच्या शेजारी जागा आहे, ते एवढंसं वांगा खाण्यासाठी लागवड करून दिलेले आहे. मित्रांनो, गावरान वांग आहे, तुम्हाला दाखवतो आहे गावरान वांग कसे प्रकारे आहेत दिसायला, तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, पाहू शकता गावरान वांग पाहू शकता, अशा प्रकारे वांग लागलेले आहेत, बऱ्यापैकी लागलेले आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही वांगे किती मोठे मोठे वांगे झाले पाहू शकता. एवढे असे वांगे लावलेले आहे, गावरान वांगे. घरा शेजारी जागा आहे आपल्याकडं. तर मित्रांनो, वांग आपण लागवड केलेली आहे मागं, तुम्ही पाहू शकता. फक्त आपल्याला खाण्यासाठी लावलेले आहे, तर त्याच्यापेक्षा जास्त निघून जातात ते वांगे. गावरान वांगं असल्यामुळे ते जास्त लागतात आणि खायला पण टेस्टी लागतात. तर एकदम असे हिरवेगार वांगे आहेत, तुम्हाला मी दाखवतो परत एकदा.